रामदास कदमांच्या बायकोने जाळून घेतलं की तिला जाळलं? योगेश कदमांनी बापाच्या उद्योगांची चौकशी करावी, अनिल परब यांचा हल्लाबोल. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूविषयी सनसनाटी दावे करणारे शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांच्यावर ठाकरे गटाच्या अनिल परब यांनी जोरदार हल्ला चढवलेला आहे. रामदास कदमांच्या बायकोनं जाळून घेतलं की तिला जाळलं याची चौकशी करावी अशी मागणी अनिल परब यांनी केलेली आहे. एकोणीसशे त्र्याण्णव साली रामदास कदम यांच्या बायकोने ज्योती कदम यांनी स्वतःला जाळून घेतले. मात्र तिने स्वतःला जाळून घेतलं होतं की तिला जाळण्यात आलं यासाठी रामदास कदम यांची नार्कोटेस्ट झाली पाहिजे. रामदास कदम यांनी कोणाला बंगले बांधून दिले यावरून काय राजकारण झाले हे सगळ्यांना माहीत आहे. रामदास कदम यांची नार्को टेस्ट करणे शक्य नसेल तर त्यांचे पुत्र योगेश कदम हे गृहराज्यमंत्री आहेत, त्यांनी आपल्या बापाच्या उद्योगांची चौकशी करावी असे आव्हान अनिल परब यांनी दिलेलं आहे. ते शनिवारी मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. रामदास कदम यांनी दसरा मेळाव्यात नीचपणा केला याचं उत्तर देण्याची आम्हाला गरज वाटत नव्हती. पोरीबाळी नाचवणाऱ्याला काय उत्तर द्यावं असं उत्तर द्यावं वाटत नाही. बाळासाहेब ठाकरेंचा मृत्यू झाला त्यावेळी मी विभाग प्रमुख होतो, त्यामुळे ही जबाबदारी माझ्याकडे होती. चोवीस तास मी तिथे होतो, त्यावेळी जे काही घडलं त्याचा साक्षीदार मी होतो. आता चौदा पंधरा वर्षानंतर रामदास कदमांना कंठ का फुटला? बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर हे रामदास कदम मंत्री झाले, त्यांना उद्धव ठाकरे यांनीच मंत्री केले. मग उद्धव ठाकरेंविषयी त्यांना जी काही तक्रार आहे ती त्यावेळेस का केली नाही? गेली बारा वर्ष का तोंड बंद होतं असा प्रश्न अनिल परब यांनी विचारलेला आहे.
जो रामदास कदम यांनी खोटे आरोप केलेले आहेत याच्यावरती मी स्वतः रामदास कदम यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करत आहे आणि ह्या अब्रू नुकसानीच्या दाव्यामधना जी रक्कम येईल ती रक्कम दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना पाठवायची असा निर्णय मी घेतलेला आहे. पण त्याचबरोबर ही नार्को टेस्ट होणं गरजेचं आहे. या नार्को टेस्ट बरोबर अजून एक नार्को टेस्ट होणं गरजेचं आहे. सन दोन हजार त्र्याण्णव मध्ये रामदास कदम यांच्या बायकोने स्वतःला जाळून घेतलं. एकोणीसशे त्र्याण्णवला एकोणीसशे त्र्याण्णवला रामदास कदम यांनी स्वतः रामदास कदम यांच्या बायकोने स्वतःला जाळून घेतलं. ते जाळून घेतलं का तिला जाळलं का काय झालं हे देखील नार्कोटेक्समध्ये आलं पाहिजे. कोणाला बंगले बांधून दिले खेडमध्ये, त्या बंगल्यावरना काय राजकारण झालं, काय गोंधळ झाला, हे सगळं आलं पाहिजे. आणि जर नार्कोटेक्सला शक्य नसेल तर त्यांचा मुलगा हा आता योगेश कदम गृहराज्यमंत्री आहे, गृह खात्याची सूत्र त्याच्या हातात आहेत. आपल्या बापाने काय उद्योग केले आहेत एकोणीसशे त्र्याण्णवला याची देखील चौकशी झाली पाहिजे. या चौकशीची मागणी मी करतोय, कारण आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून ही जी पद्धत आहे या पद्धतीला आळा घालण्याची गरज आहे. माझी मागणी आहे मुख्यमंत्र्यांकडे, गृहमंत्री म्हणून किंवा गृहराज्यमंत्र्याकडे की एकोणीसशे त्र्याण्णवला गृहमंत्र्याच्या आईने स्वतःला जाळून घेतलं होतं, त्या जाळून घेतलेल्या प्रकरणाची देखील सविस्तर चौकशी झाली पाहिजे. या प्रकरणाची तर झालीच पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.